बदलापूरमध्ये आपल्या मनपूमुळे आपल्या लाईव्ह मध्ये व्यत्यय आला होता, मात्र पुन्हा आपण लाईव्ह येतोय. बदलापुरात घडत असलेला फसवणुकीचा प्रकार, बदलापुरात घडत असलेला भ्रष्टाचाराचे प्रकार आपण वेळोवेळी समोर आणत आलेलो आहोत. पुन्हा एकदा बदलापुरात तरुण मुलींची फसवणूक होण्याचा प्रकार जो आहे तो समोर येतोय. गेल्या अनेक वर्षांपासून आपण बदलापूर शहर जे आहे ते वाढताना बघतोय, विकासाच्या मार्गाने जाताना बघतोय. एक सुसंस्कृत शहर म्हणून या बदलापूर शहराची जी ओळख आहे ती ओळख पुसण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांकडून केला जातोय आणि यात आता डॉक्टर देखील मागे राहिलेले नाहीयेत. डॉक्टरी पेशाला काळीमा फासणारी घटना बदलापूर शहरात घडलेली आहे. अनेक तरुण मुली ज्या आपल्या उराशी एक स्वप्न बाळगून पुढे आलेल्या आहेत, ज्यांना रुग्णांची सेवा करायची आहे, नर्सिंगचा कोर्स करायचा आहे, त्या नर्सिंग कोर्ससाठी बदलापुरातील एका तथाकथित एका संस्थेत त्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे नर्सिंगसाठी आणि या ठिकाणी पैसे भरलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांची मोठी फसवणूक होताना दिसते. बदलापूर शहरात ह्या ज्या सगळ्या तरुणी आपण या ठिकाणी बघतो, या सगळ्या तरुणींनी बदलापुरातील एका संस्थेत ऍडमिशन घेतलेलं आहे नर्सिंगसाठी. संस्था कोणती आहे आणि नक्की कोणाकडून ही फसवणूक होते आपण या मुलींकडून जाणून घेणार आहोत. तुझं नाव काय?
माझं नाव सविता धनराज जंजाळे, मी विक्रोळीवरून येते.
रेणुका पिंटू शेट्टी, मी बदलापूरला.
माझं नाव रुपाली बबन गोरे, मी कांदिवलीवरून येते.
माझं नाव सोनल कदम आहे, मी अंबरनाथवरून येते.
माझं नाव भूमिका शेळके, मी कल्याणवरून येते.
माझं नाव सोनाली राजकुमार चव्हाण आहे, बदलापूरमध्ये राहते.
ऍडमिशन घेतलेलं आहे, ती संस्था कोणती आणि संस्था कोण चालवते?
ऍडमिशन घेतली ती संस्था आहे गुरुकुल समाज विकास प्रबोधिनी आणि ती संस्था चालवतात ॲडव्होकेट जितेश मिंडे.
आणि त्यांच्यासोबत कोण असतात?
त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ आहेत, त्यांची वाईफ आहे डॉक्टर योगेश मिंडे आणि त्यांची वाईफ आहे सोनाली मिंडे.
डॉक्टर योगेश मिंडे. ओके. आणि हे जे मिंडे जे कुटुंब आहे, जी संस्था चालवतात, त्या ठिकाणी तुम्ही नर्सिंगसाठी ऍडमिशन कधी घेतलेलं आहे?
मी 2023ला ऍडमिशन घेतलं.
मी पण 2023.
2023. मी पण 2023.
सगळ्या 2023च्या आहेत.
हो.
तुम्ही सगळ्या 12वी विज्ञान शाखेतून पासआउट झालेल्या मुली आहात, त्यामुळे तुम्हाला नर्सिंगला एवढा सगळा इन्स्टिट्यूट असताना बदलापुरातली इन्स्टिट्यूट का निवडली?
मला समोरूनच कॉल आला होता त्यांचा.
माझी बहीण पण होती, तिने पण घेतलेलं. दोघींनी पण सेमच टाइमला घेतलं आणि तिचं पण फ्रॉड, दोघींची पण फसवणूक झाली.
दोघींची पण फसवणूक झाली.
माझं कसं आर्थिक परिस्थितीमुळे इथे कसं आम्हाला इंस्टाग्रामवरून मला न्यूज भेटली होती आणि मी कॉल केल्यानंतर मला सांगितलं होतं की आपल्याकडे फीसची इन्स्टॉलमेंट व्यवस्थित आहे, म्हणजे कशी तुम्हाला दर महिन्याला 7,000 रुपये भरायचे. माझे वडील कसे आजारी असतात, त्यामुळे मग मला कसं ते भरणं पॉसिबल होतं. मी दुसऱ्या संस्थेमध्ये ठाण्याला वगैरे पण गेली होती, पण त्यांना कसं दर महिन्याला म्हणजे एका वर्षाच्या आत 75,000 कशी भरायचे, तुम्ही 2 इन्स्टॉलमेंटमध्ये भरा, 3 इन्स्टॉलमेंटमध्ये भरा, तर ॲट अ टाइम तेवढे पॉसिबल नाही होत, कारण आपण कसे आम्ही सगळे जे आहेत ते गरीब याच्यामध्येच म्हणून आहोत.
आपण गरीब कुटुंब हो.
तर तिथे गेल्यानंतर मला त्यांनी व्यवस्थित सांगितलं, इन्स्टॉलमेंट भरण्याबद्दल सांगितलं आणि माझं कसं ऑलरेडी प्रायव्हेट नर्सिंग कोर्स झालेला, त्याच्यामुळे मी हॉस्पिटलला ऑलरेडी होती.
आणि मी GNMला ॲडमिशन घेतल्यानंतर मला चांगलं एक हॉस्पिटल भेटलं आणि तिथे मी ॲडमिशन घेतलं. तिथे कॉलेज हॉस्पिटलला गेल्यानंतर मला तिथून चांगला पेमेंट येत होता, म्हणून मी व्यवस्थित माझी फी दर महिन्याला 10,000, कधी 14,000 अशी फी भरून मी माझी 80,000 फी कंप्लीट केली. तरीसुद्धा 10,000साठी त्यांनी माझ्या पालकांना सारखं फोन करून करून त्रास दिला की तुमच्या मुलीची फी बाकी आहे, तेवढी भरा, नाहीतर एक्झामला बसता येणार नाही, असं त्यांनी केलं.
तर माझी ओळख माझ्या मम्मीच्या फ्रेंडनी केली आणि ॲडमिशन केले आणि त्यांनी ॲडमिशन करताना असं सांगितलं की स्वतः हॉस्पिटल देतील, स्वतः ते स्टायपेंड ते देतील, पण असं काही केलं नाही आहे त्यांनी. अजून आम्हाला हॉस्पिटलसुद्धा दिलं नव्हतं आणि नाही पेमेंट दिलं.
मी माझ्या मैत्रिणीच्या बोलण्यावरून इथे ॲडमिशन घेतलं होतं. ॲडमिशनच्या वेळी आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की तुमची फी ही तुमच्या स्टायपेंडमधून कट होईल आणि माझी मम्मी कंपनीमध्ये कामाला जात असल्याने आमची एवढी परिस्थिती चांगली नव्हती फी भरण्याची. स्टायपेंडमधून फी कंप्लीट होईल म्हणून आम्ही इथे ॲडमिशन घेतलेलं. पण एक्झामच्या वेळी सांगतात ते की तुम्हाला 90,000 फी कंप्लीट करा तरच एक्झामला नेईल.
माझी एक मैत्रीण होती, तिने सांगितलं की इथे चांगलं आहे आणि ॲडमिशन घे तू असं बोललं. घेतली मी आणि मम्मी पप्पाला पण बोलवली होती. तर सांगितलं इथे फ्रॉड काय असं काय नाही आहे आणि चांगल्या पद्धतीने शिकून होईल आणि हॉस्पिटल पण आमच्या थ्रूने देईल. तर हॉस्पिटल पण दिलं होतं, नाईट शिफ्ट देत होते तिथे आणि 7,000 भरले मी.
किती फी भरली? तू किती भरली?
22,000.
11,500.
80,000.
11,500.
17,500.
पैसे भरलेले आहेत, मात्र फसवणूक काय होती आपण ऐकून घेणार आहोत. या ठिकाणी नक्की फसवणुकीचा काय प्रकार तुमच्या समोर आला?
2023 पासून आम्ही ॲडमिशन्स घेतलेले आहे आणि आमचं 2024 मध्ये फर्स्ट इयर कंप्लीट व्हायला पाहिजे होतं, पण तसं काही झालेलं नाही. त्यांनी एक्झाम पोस्टपोन करत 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 त्या लोकांनी एक्झाम घेतली 2025ला, ते पण फेब्रुवारीमध्ये. आणि आम्हाला असं सांगतात की कर्नाटकाचं तुमचं तिकडचे डीन चेंज झाले, त्याच्यामुळे तुमची एक्झाम पोस्टपोन होते.
कर्नाटकचा विषय काय नक्की?
कर्नाटकचं ॲक्च्युली आम्हाला तिकडनं आम्हाला ॲडमिशन घेऊन दिलं, त्या युनिव्हर्सिटीमधून ॲडमिशन घेऊन दिलं होतं.
त्या युनिव्हर्सिटी.
आणि हे आहेत, हे थर्ड पार्टी आहे.
अच्छा, कर्नाटकची युनिव्हर्सिटी आहे आणि बदलापुरातली संस्था आहे. कर्नाटक युनिव्हर्सिटीशी संलग्न संस्था बदलापुरात चालवली जाते आणि त्या संस्थेतून या मुलींना ॲडमिशन देण्यात आलेलं आहे, अशा प्रकारची माहिती आहे. आणि त्यांना परीक्षेसाठी या ठिकाणाहून कर्नाटकला पाठवण्यात येतं.
हो, कर्नाटकला.
हो, बरोबर, कर्नाटक.
अगोदर आम्हाला सांगितलं होतं की तुमच्या फी मधूनच आम्ही तुम्हाला घेऊ. आणि जसा एक फी म्हणजे काय बोलतात, एक मंथ राहिला होता जसा एक्झामला, तसं सांगितलं की आम्ही तुमची फी मधून 5,000 फी मायनस करतो, तुम्ही तुमचा खर्च तुम्ही करा. आणि जवळजवळ
नाही, पण तुम्ही जेव्हा ऍडमिशन घेण्यापूर्वी तुम्हाला माहित होतं का की कर्नाटकशी संलग्न संस्था आहे आणि तुम्हाला परीक्षेला कर्नाटकला जावं लागणार आहे?
त्यांनी आम्हाला ते हे सांगितलं होतं की आम्ही घेऊन जाणार, घेऊन येणार, राहायचं खायचं सगळं आम्ही करू.
तुला माहित होतं की कर्नाटकला जायचं आहे परीक्षेला?
हो, कर्नाटक.
हो, थोडीफार कल्पना होती.
त्यांनी सांगितलं होतं अगोदर हे सगळीकडे.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की कर्नाटकला एक्झाम वगैरे होतील, पण आम्हाला असंही सांगितलं होतं की तिकडे जाण्या येण्याचं, राहण्याचा, खाण्याचा खर्च सगळं आम्ही करू. पण जेव्हा एक्झामची वेळ आली तेव्हा बोलायला लागले की तिकडे तुमचा जाण्याचा येण्याचा खर्च तुमचा तुम्हाला करावा लागेल.
हो, सांगितलं होतं.
या ठिकाणी तुम्हाला कर्नाटकला परीक्षेला जावं लागेल हेही माहिती त्यांना देण्यात आली होती. मात्र हा प्रश्न नाही का पडला की आम्ही महाराष्ट्रात शिकतोय आणि कर्नाटकला आम्ही परीक्षा का द्यायची, असा प्रश्न नाही पडला का तुम्हाला?
त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला फक्त ऍडमिशन तिथं करून देतो, आम्ही तुमची फक्त एक्झाम तिथे घेणार, पण तुम्हाला आम्ही महाराष्ट्रामध्ये कन्वर्ट करून देऊ की ॲज तुम्ही महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नर्स आहात.
असं तुम्हाला शक्य आहे का? पण ही माहिती तुम्ही घेतलीत का की तुम्ही महाराष्ट्रात प्रॅक्टिस करू शकता?
महाराष्ट्रात प्रॅक्टिस करू शकतो त्यांनी सांगितलं होतं, पण जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत तिथे आम्ही गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की असं काही होत नाही म्हणून. हे आम्हाला कळल्यानंतर आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेतली.
म्हणजे तुमची त्यावेळेला फसवणूक झाली मोठी.
हो.
या ठिकाणी संस्था चालकांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या ठिकाणी शिक्षण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, कर्नाटकात तुम्ही एक्झाम देऊ शकता, मात्र प्रॅक्टिस जी आहे तुम्ही महाराष्ट्रात करू शकता, अशी माहिती, खोटी माहिती यांना देण्यात आली. आणि ज्या वेळेला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये या मुली गेल्या त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की कर्नाटकातून युनिव्हर्सिटीमधून तुम्ही पास आउट झाल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात प्रॅक्टिस करता येणार नाही. आणि हे समजल्यानंतर त्यांची मोठी फसवणूक झाली. यानंतर तुम्ही काय ऍक्शन काय घेतली?
आम्ही बदलापूर पोलीस स्टेशनला गेलो, त्यानंतर DCP ऑफिसला गेलो. DCP ऑफिसमधून आम्ही नंतर महिला आयोगात गेलो.
DCP ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला काय सांगण्यात आलं?
DCP ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांनी आम्हाला बाईट घेण्यासाठी बोलवलं होतं. बाईट फक्त त्यांनी बोलवलं तर सगळ्यांना फक्त 1-2 जणांचंच त्यांनी लिहून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही गेल्यानंतर परत 2-3 दिवस त्यांनी आम्हाला तारीख दिली, आम्ही त्या तारखेला गेलो पण. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला नंतर सांगितलं की हे काम आमचं नाही, हे सिव्हिल कोर्टाचं आहे, तुम्ही कोर्टामध्ये जा.
मग एवढे दिवस त्या लोकांनी काय केलं?
ते बोलले की आम्ही मिंडेंची चौकशी करतो, आम्ही मिंडेंना बोलवतो. आणि आम्ही त्यांच्याकडे जसं DCP ऑफिसला जाऊन आलो त्याच्यानंतर आम्ही मिंडेंकडे पण गेलो, पण त्यांनी आमच्या समोर बोलले की नाही, पोलीस स्टेशनमधून फोन आलाय, आम्हाला जायचंय, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, आम्ही ते दाखवतो, तर तुम्हीच फसणार आहेत, असं आम्हाला मिंडेंनी सांगितलं.
अच्छा, काय पुरावे असे ते तुम्हाला सांगितलं?
आमच्याकडून बॉन्ड पेपर घेतलेला त्यांनी सही करून.
अच्छा,
ब्लँक बॉन्ड पेपर होता, बॉन्ड पेपर ब्लँक होता, चेक सुद्धा घेतले त्यांनी.
ब्लँक बॉन्ड paper होता. मग तुम्ही ब्लँक बॉन्ड पेपर सही करून का दिला?
त्यांनी आम्हाला सांगितलं की हा बॉन्ड पेपर आहे ना, कर्नाटकला जाणार आहे, तर तो तिकडेच राहील, तर तुम्ही फक्त सह्या करून द्या. आणि आमच्या पालकांच्या सुद्धा त्याच्यावर सह्या घेतल्या गेल्या.
आपण ऐकतोय ही मोठी फसवणूक जी आहे ते मिंडे डॉक्टरांकडून, संस्थेकडून करण्यात आलेली आहे. ब्लँक बॉन्ड पेपरवरती या मुलींच्या आणि त्यांच्या पालकांच्या चक्क सह्या घेण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर आता यांना कुठेतरी त्यांच्याकडून धमकीचे मेसेज येत आहेत की आता यात तुम्हीच फसणार आहात, आमच्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि अशाच प्रकारची फसवणूक या डॉक्टरांकडून केली जाते. हे महत्वाची गोष्ट ही समोर येते. या अनुषंगाने महिला आयोगाकडे तक्रार केल्यानंतर महिला आयोगाकडून काय तुम्हाला सांगण्यात आलं?
महिला आयोगांनी इकडे चौकशी केली, त्यांना लेटर पाठवलं आणि त्याच्यानंतर जे MNC registration जे देतात महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलला, ज्या मॅडम आहेत ज्या पूर्ण नर्सिंगचं हँडल करतात, जे नर्सिंग कॉलेजेसला रजिस्ट्रेशन नंबर देतात, त्यांच्याकडे आम्ही जाऊन त्यांना भेटलो. तर त्या मॅडम बोलल्या की कर्नाटक युनिव्हर्सिटीमध्ये मुंबईत महाराष्ट्रात अजिबात चालत नाही, कारण ते फ्रॉड आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अशा ज्या विद्यार्थिनी आहेत ज्या दर वर्षाला 40 ते 50 हजार विद्यार्थी ज्या महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नर्स होऊन बाहेर पडतात, तर आम्ही जे बाहेरचे जे आहेत त्यांना आम्ही कसं अलाउड करणार ना?
हा घेणार, बरोबर.
तर आम्ही असं काही करून देत नाही, आम्ही कर्नाटकाचं महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर करून देत नाही, तुमची तिथे फसवणूक झालेली आहे, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ, असं आम्हाला त्या मॅडमनी सांगितलं.
त्या ठिकाणी तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये किती मुली आता शिक्षण घेतात एकूण?
एकूण आता कमीत कमी आमच्या बॅचमध्ये तरी कमीत कमी 50 ते 56 जण आहेत.
या ठिकाणी तुम्ही जो तक्रार अर्ज दिलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही एका माहितीचा उल्लेख केलेला आहे. या ठिकाणी लॅब टेक्निशियन कडून अश्लील मेसेज तुम्हाला करण्यात येतात आणि ही मोठी गोष्ट आहे, ही मोठी गोष्ट समोर येते. या सगळ्या तरुण मुलींना कुठल्या तरी लॅब टेक्निशियन कडून, ज्या संस्थेमध्ये त्या शिकतात तिथल्या लॅब टेक्निशियन कडून अश्लील मेसेज सुद्धा रात्रीच्या वेळेत केले जातात. ही घटना खरी आहे का?
हो, खरी आहे. कारण की मी येते कांदिवलीवरून, तर मी सरांना सांगितलेलं, सर मला मॉर्निंग ड्युटी पॉसिबल नाही होणार, तर त्यांनी मला नाईट ड्युटी दिली करायला. तर मी नाईट करून घरी जायची. तर जे नाईटला मी तर ब्लड कलेक्शन तर मॉर्निंगलाच व्हायचं ना 6 वाजता, तर तो लॅब टेक्निशियनवाला 6:30 ते 8च्या दरम्यान यायचा.
बरोबर.
तर म्हणजे आम्ही 8 वाजता निघून जायचो, तेव्हा यायचं. तर त्यांनी मग आम्हाला असे प्रश्न वगैरे विचारायचा, नंबर वगैरे घ्यायचा आणि तू काय करतेस, कुठे राहतेस असं वगैरे विचारायचं.
अच्छा.
तर मग नंतरला मग मी असं 1-2 महिने मी केली नाईट, मला खूप कंटाळा आला. नाईटवाले सर पण तसेच आमच्याशी वार्ता करायचे. आता आम्ही म्हटलं की मेडिकल फील्डमध्ये आहोत तर आम्ही ठीक आहे चालून जातं एवढं बोलणं. पण नंतरला मला असं खूप वेळ वाटायला लागलं. मी सरांना सांगितलं, सर मी नाही करणार, मला नाही करायचं आहे. मी पप्पांना पण बोलली, पप्पा बोलले की आपण आपलं ॲडमिशन कॅन्सल करूया. तर त्यांना ॲडमिशनची कॅन्सलेशन प्रोसिजर सांगितली, तर ते बोलतात की तुम्ही मला पूर्ण एका वर्षाची पूर्ण 3 वर्षाची 2,70,000 फी भरा, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट रिटर्न करू.
2,70,000 फी भरण्यासाठी तुमच्याकडे तगादा लावला जातो.
हो.
संपूर्ण 2,70,000 भरल्यानंतर तुमचं ऍडमिशन कॅन्सल होईल.
आणि नाहीतर आमच्याकडून ना चेक जे घेतलेले आहेत ना त्याच्यावर त्यांनी अमाऊंट लिहिलेली आहे 2,70,000. जर आम्ही हे नाही केलं तर त्यांच्याकडे चेक, आमचे ब्लँक चेक आहेत ज्याच्यावर त्यांनी 2,70,000 अमाऊंट लिहिलेली आहे, आमच्याकडून सही करून घेतली.
बरोबर.
जर आम्ही नाही केलं तर ते आमचे चेक हे करतील ना,
तुम्ही आता काय न्याय मागताय, तुमची काय भूमिका आहे?
आम्हाला पोलिसांकडून पण आमचा न्याय हवाय की आम्हाला आमचे डॉक्युमेंट्स आणि आमचे पैसे हवेत. कारण काय झालंय, एवढे वर्ष आता जवळजवळ 3 वर्ष होत आले, तिसरं वर्ष चालू झालंय. आम्ही जर का दुसरीकडे कुठे ऍडमिशन घेतलं असतं तर ऍटलीस्ट आम्ही आता आमचे थर्ड इयर चालू असतं, आमचं वर्ष वाचलं असतं.
तुमचं वर्ष वाचणं.
आमची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमधून केलं असतं तर ऍटलीस्ट आमची फी पण कमी झाली असती. पण असं तसं काही झालेलं नाही.
कुठेतरी या संस्थेवरती, अशा ज्या संस्था आहेत ज्या तुमच्यासारख्या मुलींना कुठेतरी टार्गेट केलं जाते आणि फसवणूक केली जाते, या संस्थेवरती कारवाई होण्याची मागणी तुम्ही करताय का?
हो, अशा जिथे जिथे संस्था चालतायत ना तिथे तिथे त्या संस्था बंद पडाव्या.
कारण की त्या मुलींचं पण भविष्य असं जाते ना, वाया जाते ना पूर्ण. म्हणजे आता 3 वर्ष झाली, आम्ही 3 वर्ष असेच आहोत, अजून आम्ही पुढे शिक्षण कसं घेणार त्या? आणि जर आम्ही महाराष्ट्र काउन्सिलला जरी ऍडमिशन घ्यायला गेलोच तरी ते लोक आम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट मागणार, तर आम्हाला डॉक्युमेंट तर पाहिजे.
आणि याच्यामध्ये गोरगरिबांचं पण खूप नुकसान होत आहे पैशांचं.
आम्ही इथपर्यंत यासाठी आलो.
या ठिकाणी या सगळ्या मुली आपण बघतोय यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. घरची परिस्थिती कशी आहे?
फार वाईट आहे मॅम.
आमच्या घरी मी आणि मम्मीच असतो. मम्मी कामाला जाते, तिचा फक्त 7,000 पेमेंट आहे.
अरे
त्यातून घर खर्च वगैरे सगळं सांभाळावं लागतं.
माझे तर खरं तर पप्पा नाही आहे आणि एक भाऊ आहे, तो लहान आहे आणि मम्मीच सगळं करते, तर त्याच्यामुळं खूप मम्मी मावशीचं काम करते.
मम्मी काय काम करते? अरे बाबा,
माझ्या घरची परिस्थिती, माझ्या पप्पांना प्रॉब्लेम आहे किडनीचा, त्यामुळे पप्पांच्या कसं कामावरून सारख्या सुट्ट्या होत असतात आणि घर चालवताना मला मदत करावी.
मग घर चालवताना मदत करावी लागते
मी असा विचार केला की GNM केल्यानंतर ऍटलीस्ट माझा 30-35 हजार जर का पगार आला तर मी त्या हिशोबाने माझ्या वडिलांना घरी बसवू शकते की त्यांचा खर्च मी करू शकते.
तुम्ही का?
माझे पण मम्मी पप्पा, मी पण घरकामाला जाते, मम्मी पप्पा पण जातात. त्याच्यामुळे ते बोलले की त्याच्यातून आपण होऊन जाईल, म्हणजे घरकामाला जेवढे पैसे मिळतील तू अर्धे पैसे तिकडे देऊ शकते. त्याच्यामुळे आम्ही आलेलो पण आहे.
मला एवढ्या लांब मुंबईला जाणं पॉसिबल नव्हतं. ट्रॅव्हलिंग 2 तास प्लस स्टडीला कधी टाईम देणार, त्यासाठी म्हणजे जवळच्या जवळ तर करून त्यासाठी.
या ठिकाणी तुम्ही कोणाकोणाकडून मदत घेतली होती काय?
आम्ही अगोदर याला गेलो होतो बदलापूरला, ते
बदलापूर.
नगरसेवक.
नगरसेवक होते ना शिवसेनेचे, तुकाराम करून आहेत ते, तुकाराम म्हात्रे, त्यांच्याकडे गेलो.
हा हा
त्यांनी आम्हाला गाईड केलं की तुम्ही महिला आयोगांकडे जा, पोलीस स्टेशनला जा.
बरोबर. हो.
आम्ही ते त्याच्यानंतर हा त्यांनी मार्गदर्शन मिळालं.
त्यांच्याकडून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं. हा
पण कसं आहे, आम्ही मुली मुली असल्यामुळे ना तो ऍडव्होकेट आहे समोरचा जो आमचा ओनर आहे, तर तो आम्हाला हे नाही होते.
हा हो हा.
तर आम्ही मनसेवाल्यांकडे गेलो, तर मनसेवाल्यांनी आम्हाला तिथे पोलीस स्टेशनला आले, DCP ऑफिसकडे आले. तिथे आल्यानंतर काय झालं की कॉलेज आम्हाला खाली उभं केलं आणि कॉलेजवाल्यांसोबत ते लोकच बोलले, मनसेवाले.
म्हणजे तुमच्यापैकी एकाही मुलीला तिथे नेलं नाही का त्यांनी?
कॉलेजमध्ये आमच्याशी बोलणं झालं, पण जे पर्सनल बोलणं होतं की काय करायचंय काय नाही, हे मनसेवाल्यांनी त्यांचं त्यांचा कॉलेजवाल्यांसोबत ठरवलं.
हा हा.
आणि नंतर DCP ऑफिसला आमच्या सोबत आले. DCP ऑफिसला पण आमच्यासोबत आल्यानंतर त्यांनी काय आम्हाला बाहेर उभं केलं आणि हे लोकच आतमध्ये गेले. आणि आतमध्ये गेल्यानंतर असं सांगितलं की मुलीं आम्हाला सांगतायत की आमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत ना ते नाही आम्हाला, तर पासिंगचं सर्टिफिकेट काढून द्या, असं पोलीस लोकांनी खोटं सांगितलं. मनसेवाल्या
मनसेचे कोणते कोणते कार्यकर्ते तुमच्यासोबत होते? काय त्यांची नावं तुम्हाला माहिती आहेत का?
मनसे काय म्हणजे नाव, नितीन गोसावी, नितेश गोसावी,
किरण गोसावी, गोसावी आणि किरण सर होते.
हा, अच्छा, किरण.
नंदा पांडे म्हणून पण होत्या त्या मॅडम.
या ठिकाणी काही मनसेच्या कार्यकर्त्यांकडे हे सगळे पदाधिकाऱ्यांकडे गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी तक्रार देखील केली होती. मात्र मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांसोबत काय चर्चा केली हे या मुलींना माहित नाहीये, कारण त्या ठिकाणी चर्चा होत असताना त्या यांच्यातल्या कुठल्याही मुलीला त्या ठिकाणी घेऊन गेले नव्हते आणि ही त्यांची तक्रार आहे खरं तर, कारण ज्या गोष्टी होत आहेत त्या पारदर्शकपणे व्हायला पाहिजेत, आमच्या समोर व्हायला पाहिजेत, अशा प्रकारची मागणी या मुलींची आहे. कष्ट करून कष्टकरी घरातल्या मुली आहेत, गोरगरीब कुटुंबातल्या घरातल्या मुली आहेत. जसं या मुलीने सांगितलं, घरकाम करते ही मुलगी, घरकाम करून या सगळ्या संस्थेत ती पैसे भरत होती आणि हा जो कष्टाचा पैसा आहे हा कुठेतरी मुंडे कुटुंब हा लाटण्याचा प्रयत्न करतात. एक अशी संस्था जी आहे खोटी संस्था चालवण्याचा प्रयत्न करतात आणि या संस्थेतून अनेक मुलींना नर्सिंगचं प्रशिक्षण देऊन त्यांच्याकडून लाखो रुपये उधळण्याचा डाव जो आहे तो या ठिकाणी समोर येतोय. या ठिकाणी निर्भया सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा संगीता चेंदवणकर आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. मॅडम, जे आता समोर येते ही घटना अतिशय निंदनीय घटना आहे, डॉक्टरी पेशाला काळीमा फासणारी ही घटना आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बदलापुरात अशा घटना घडतात. डॉक्टर मुंडे यांच्या बाबतीत यापूर्वी देखील एका तरुण व्यक्तीचा त्यांच्या चुकीच्या हलगर्जीपणामुळे कुठेतरी उपचारामुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर तुम्ही त्यांच्या याच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी करताय. हा प्रकार समोर आल्यानंतर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नक्कीच डॉक्टर मिंडे जे आहेत त्यांच्या मागे अशा कुठल्या राजकीय व्यक्तीचा वरदहस्त आहे हे आता आम्हाला बघायचंय. कारण डॉक्टर मिंडेंच्या हलगर्जीपणामुळे त्यांनी जो एनेस्थेशिया दिला होता त्याच्यामुळे एक तरुण मुलगा, तरुण म्हणजे अगदी नवरा एखाद्या महिलेचा महिला नवरा जो आहे तो तिने पती तिने गमावलेला आहे. एका लहान मुलीने त्याच्या वडिलांना गमावलेले आहे. अगदी ती 1.25 महिन्याची त्यांची मुलगी आहे जिच्या मुलीचे वडील गेलेले आहेत.
आणि नुकतंच त्यांचं बाळही जन्मलं होतं तेव्हा 10 दिवसांचं.
नक्की ह्या सर्व प्रकारांमध्ये निंदनीय गोष्ट ही आहे की एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा डॉक्टर मिंडेंचा दवाखाना हॉस्पिटल जे आहे ते आज बदलापूर शहरामध्ये राजरोसपणे चालू आहे.
राजरोसपणे.
अगदी काल परवाची गोष्ट आहे, मी जेव्हा माहितीचा अधिकार टाकला त्यावेळेला मला नगरपालिकेकडनं जे उत्तर मिळालं ज्यामध्ये 31/3/2025 म्हणजे आत्ताचा मार्च महिना जिथे त्यांचं रजिस्ट्रेशन संपलेलं आहे हॉस्पिटलचा व्यवसाय परवाना दाखला डॉक्टर मिंडेंनी घेतलेला नाहीये.
हा, हॉस्पिटल. अरे बाप,
हे सर्व असताना आणि ह्या सर्व गोष्टी प्रशासनाला, पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल यांना माहिती असताना सुद्धा आज राजरोसपणे डॉक्टर मिंडेंचा दवाखाना, त्यांचं म्हणजे हॉस्पिटल जे आहे ते सह्याद्री हॉस्पिटल जे आहे ते चालू आहे.
सह्याद्री.
आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे आज या मुलींचं सर्व ऐकल्यानंतर मला असं वाटायला लागलंय की डॉक्टर मिंडेंच्या मागे नक्की कोण आहे किंवा यांचा आका कोण आहे हे आता बघणं गरजेचं आहे. कोण अशी व्यक्ती आहे की डॉक्टर मिंडे ज्यांच्या जीवावरती एवढे उडतायत आणि बदलापूर शहरामध्ये हे सर्रास त्यांचं चालू आहे. म्हणजे आतापर्यंत त्यांचं क्लिनिक बद्दलच माहिती होतं, पण आता त्यांनी जी संस्था चालू केलेली आहे, ज्या संस्थेचा गुरुकुल सामाजिक संस्था काहीतरी आहे, त्या प्रबोधिनी आहे, त्याच्याने ह्या मुलींनी मला अर्ज दिलेला आहे आणि ह्या अर्जात त्यांनी त्यांचं संपूर्ण दुखणं मांडलेलं आहे. महिला आयोगापर्यंत त्या गेल्यानंतर त्यांना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे मी स्वतः आता सांगेन की डॉक्टर मिंडे, मी तुमच्या मार्फत, तुमच्या चॅनलच्या मार्फत डॉक्टर मिंडेंना आव्हान करीन की तुम्ही राजरोसपणे जे बदलापूरमध्ये हा धुमाकूळ घातलेला आहे आणि तुमचा आका कोण आहे हे आता आम्ही बघू आणि तुमचं हॉस्पिटल, तुमचं जे क्लिनिक आहे ते कसं बंद होईल त्याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण त्या अगोदर जर त्यांना थोडीशी तरी लाज असेल तर डॉक्टर मिंडेंनी समोर येऊन स्वतः ह्या मुलींचे सर्टिफिकेट्स जे आहेत तर त्यांचे जे काही पेपर्स आहेत, त्यांची जी काही फसवणूक झालेली आहे, कारण आज 12वी सायन्स केल्यानंतर म्हणजे आज उभारी घेण्याचं वय आहे त्यांचं, म्हणजे त्यांच्या उभारी घेण्याच्या वयातच त्यांच्या आयुष्यामध्ये अंधार पसरलेला आहे.
त्यांची फी द्या. अनेक मुली गरीब कुटुंबातल्या आहेत, अनेक
अनेक मुली, म्हणजे ह्या मुलीचं तर दुःख ऐकल्यानंतर मला असं वाटायला लागलं की तिने 12वी सायन्स केलेलं असताना सुद्धा तिला आज घरकाम करावं लागतं. ही लाजेची गोष्ट आहे. आणि हे केवळ आणि केवळ डॉक्टर मिंडे आणि त्यांचे जे भाऊ आहेत, हे लोक जे आहेत ना, यांनी बदलापूर शहरामध्ये जो धुमाकूळ घातलेला आहे आणि ह्यांच्या नावाखाली बदलापूर शहरात अजून भरपूर प्रकार चालू आहेत. म्हणजे आज ह्या समोर एवढ्याच मुली आलेल्या आहेत, अजूनही मुली असतील.
लैंगिक अत्याचार, लैंगिक शोषण देखील केलं जात आहे ह्याच्याकडून.
नक्कीच त्यांनी जो अर्ज दिलेला आहे, म्हणजे एखादी मुलगी किंवा एखादी महिला खोटं तर सांगणार नाही.
बरोबर.
आज हे समोर आलेले आहे, ह्या आज ह्या समोर येऊन बोललेले आहेत, म्हणजे ह्यांनी बोलायची डेअरिंग केलेली आहे. डॉक्टर मिंडेंच्या विरोधात असेल किंवा असं कुठलाही कृत्य करणारा जो व्यक्ती असेल त्याच्या विरोधामध्ये मुलं आता मुली बोलायला लागलेल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर मिंडेंनी आता वेळीच सावध व्हावं आणि लवकरात लवकर यांचे सर्टिफिकेट कसे मिळतील त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. अन्यथा डॉक्टर मिंडेंचं जे हॉस्पिटल आहे जे आता चालू आहे ते कायदेशीर प्रक्रियेमध्ये जे आहे ती कारवाई तर होणारच आहे, अन्यथा ते डॉक्टर मिंडेंचं हॉस्पिटल ते आम्ही आमच्या पद्धतीने, मी स्वतः माझ्या वैयक्तिक पद्धतीने ते बंद करेन.
तुम्ही आता म्हणालात की मागच्या महिन्यात त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे ते क्लोज झालेलं आहे, असं असताना त्यावर कारवाई का केली जात नाही प्रशासनाकडून?
नगरपालिका प्रशासनाला म्हणजे आता ह्या लागोपाठ ज्या काही सुट्ट्या आल्या त्याचा त्यांना फायदा झालाय. नगरपालिका प्रशासनाला काल मी स्वतः मुख्याधिकारी जे आहेत कुरगाव बदलापूर नगरपालिकेचे, त्यांना मी व्हॉट्सअपला मेसेज केलेला आहे, माझा अर्ज त्यांना गेलेला आहे. सोमवारपर्यंत जर नगरपालिकेने कारवाई केली नाही या हॉस्पिटलवरती तर मी स्वतः मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करणार जोपर्यंत हे हॉस्पिटल बंद होत नाही. तुमच्या अखत्यारीत जर हे हॉस्पिटल चालू आहे तर तुम्ही बंद करायला पाहिजे.
त्या हॉस्पिटल सोबत ही संस्था देखील बंद झाली पाहिजे यासाठी.
नक्कीच ज्या प्रकारे गटशिक्षण अधिकाऱ्यांनी शाळा बंद केलेल्या आहेत बदलापूर शहरातल्या अनधिकृत, म्हणजे बदलापूर शहर हे चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करते आणि मला असं वाटतं की गेल्या 4-5 वर्षांमध्ये बदलापूर शहरात जो काही शिक्षण असेल, आरोग्य असेल, या विषयासंदर्भात कोणाला लक्ष घालायला वेळच नाहीये. आज काल जेव्हा गटशिक्षण अधिकाऱ्यांनी त्या शाळांची नावं डिक्लेअर केलेली आहेत, त्याच पद्धतीने ह्या ज्या प्रबोधिनीच्या नावाने ह्या ज्या काही संस्था चालू आहेत या संस्था सुद्धा बंद व्हायला पाहिजेत. कारण महाराष्ट्रातल्या मुलींना कर्नाटकला शिकायला जा किंवा कर्नाटकचं सर्टिफिकेट तुमचं महाराष्ट्रात चालणार नाही, म्हणजे हे सगळं जे काय हा जो काही सावळा गोंधळ ह्या लोकांना माहिती नसतं, ते लोकांना हे माहिती नसतं आणि लोकांना त्याच्याशी घेणं देणं पण नसतं.
बरोबर,
कारण सर्वसामान्य घरातून आलेल्या माणसाला एवढंच माहिती असतं की बाबा आपलं, त्यामुळे त्या ऍडमिशन घेतात.
कमी फी असते त्यामुळे ऍडमिशन.
आणि ह्यांची जी काही फसवणूक झाली आहे त्यासाठी मी एवढंच सांगेन की डॉक्टर मिंडेने यांचे लवकरात लवकर सर्टिफिकेट कसे मिळतील आणि काढून द्यावेत, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने उतरू.
नक्कीच या ठिकाणी आम्ही आरोग्य मंत्र्यांना देखील हा प्रश्न विचारतोय. या निमित्तानं बदलापुरात जो काही सावळा गोंधळ आरोग्य व्यवस्थेच्या बाबतीत सुरू आहे, डॉक्टरी पेशाला काळीमा फासणारी ही घटना जी आहे ती आपण आता बघतोय. तरुणींची मोठ्या प्रमाणात जी आहे ती फसवणूक झालेली आहे. या ठिकाणी डॉक्टर मिंडे आणि त्यांचं संपूर्ण मिंडे कुटुंब जी संस्था चालवत आहे ही संस्था अनधिकृत असून या ठिकाणी जर तुम्ही ऍडमिशन घेतलं असेल तर तुमचीही या ठिकाणी फसवणूक होऊ शकते. या संदर्भात या मुलींनी पुढाकार घेऊन आता न्याय मागण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. त्यांना न्याय मिळतोय की नाही हे तर आम्ही बघणारच आहोत. मात्र या ठिकाणी संगीता चेंदवणकर हे या मुलींच्या बाजूने आहेत. त्याचबरोबर या शाळेवर, या हॉस्पिटलवरती आणि त्याचबरोबर या संस्थेवरती शासकीय कारवाई व्हावी आणि दंडात्मक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर मुंडे यांनी या मुलींची जी काही फी आहे घेतलेली ती परत करावी आणि खरं तर या डॉक्टरांनी या मुलींची माफी मागायला हवी, समोर येऊन माफी मागायला हवी अशी मागणी आम्ही आमच्या आपल्या बदलापूरच्या माध्यमातून करतोय. कारण या सगळ्या तरुण मुली या एका तरुण पिढीचं नेतृत्व करणारे आहेत. उद्या यांना पुढे जाऊन रुग्णांची सेवा करण्याचं यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठी नर्सिंगला ऍडमिशन त्यांनी घेतलेलं आहे. मात्र मोठी फसवणूक या मुलींची झालेली आहे. तुम्ही जरी बातमी बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर विसरू नका. धन्यवाद.